श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्वजण लक्ष्मीपूजन तर करणारच आहेत, पण मात्र या पूजनाबरोबर लक्ष्मीचं स्तोत्र, मंत्र आणि कनकधारा स्तोत्र असेल, ललिता सहस्रनाम असेल किंवा श्रीसुक्तमचं पठण आपल्या सर्वांना करायचंच आहे. पण त्याचबरोबर या लक्ष्मीपूजनामध्ये आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. कर्जमुक्ती, आर्थिक अडचण यासाठी आपल्याला मंगळवारी हा उपाय करायचा आहे. म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवसापासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे, या उपायाला सुरुवात करायची आहे. तर तो उपाय कुठला, तो कसा करावा या संदर्भातील माहिती आहे. लक्ष्मीपूजन कधी करावं, कोणत्या वेळेला करावं, त्याचा शुभमुहूर्त कुठला, ती देखील माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता प्लीज पूर्ण बघा. 21 ऑक्टोबर 2025 वार मंगळवार सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांपासून तर रात्री 8 वाजून 40 मिनिटाच्या या कालावधीत मुहूर्तानुसार एकूण कालावधी म्हणजे 2 तास 30 मिनिटे आहे. या अडीच तासाच्या कालावधीत संध्याकाळी 7 वाजून 44 मिनिटं ते रात्री 9 वाजून 17 मिनिटं या वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन हे संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी सुरू केलं तर आपण या सेवा करू शकतो. तर कुठल्या, तर शक्यतो स्तोत्र, मंत्रपठण, साधना, प्रार्थना या रात्री 7 वाजून 44 मिनिटापासून ते 8 वाजून 40 मिनिटापर्यंत आपल्याला करायचे आहेत. श्री लक्ष्मीपूजन करताना श्री विष्णूंचं स्मरण, प्रार्थना करणं राहून जातं. जिथे विष्णूंचं स्मरण प्रार्थना होते त्या ठिकाणी तिचा लक्ष्मीचा वास हा नक्कीच असतो, कारण ती विष्णूशिवाय राहत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आपल्याला 21 वेळा मंत्रजाप करायचा आहे. घरातील वातावरण हे सुगंधित व प्रसन्न असं ठेवायचं आहे. पूजनाचे जे काही साहित्य आहे ते देखील आपल्याला आधीच आणून ठेवायचं आहे. लक्ष्मीपूजनासाठी काही प्रभावी मंत्र आहेत, त्यांचा जप प्रत्येक मंत्राचा किमान 108 वेळा तरी पूजनाच्या प्रसंगी आपल्याला करायचा आहे. ओम श्रीं नमः, दुसरा मंत्र ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, तिसरा मंत्र ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम ह्रीं पद्मे स्वाहा. ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला हे मंत्र 108 वेळेस म्हणायचे आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो सकाळी 6:30 ते संध्याकाळी 6:30च्या आतच आपल्याला करायचा आहे. कर्जमुक्ती असेल, आर्थिक अडचण असेल त्यासाठी हा उपाय आपल्याला 11 मंगळवार करायचा आहे. पहिला मंगळवार हा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच आलेला आहे, तर उरलेले 10 मंगळवार आपल्याला त्या पुढील मंगळवारपासून करायचे आहेत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पंचामृत, साखर, तूप, दूध, दही, मध एकत्रित करायचं. हे सर्व मिश्रण लक्ष्मींचं स्मरण करून मनोकामना पूर्ण होण्यासाठी पिंपळाच्या मुळापाशी अर्पण करायचं आहे. आणि तसंच आपल्याला तुपाचा दिवा देखील त्या ठिकाणी लावायचा आहे. झाडाच्या जवळ हा उपाय सकाळी 6:30 ते संध्याकाळी 6:30पर्यंत करायचा आहे. रात्री हा उपाय आपल्याला करायचा नाही. ज्या स्त्रियांना मासिक धर्म असेल तेव्हा हा उपाय करू नये. तो मंगळवार ग्राह्य धरला जात नाही. त्यामुळे पुढील मंगळवारी आपण हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातील आर्थिक अडचणी आपल्या कष्टाने, मेहनतीने, उत्पन्नाने आपण उत्पन्नानेच कमी होत असते, हे आपल्याला माहीतच आहे. त्यासोबत श्रद्धेने देखील आपण हा उपाय करायला काहीच हरकत नाही. त्यामुळे सर्वांनी हा उपाय या येत्या मंगळवारपासून तर पूर्ण 11 मंगळवार करायचा आहे. 20 ऑक्टोंबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे. त्यामुळे ही तिथी प्रदोष व्याप्त असून दुसऱ्या दिवशी 3 प्रहरापेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोबर 2025 रोजीच शास्त्रसंमत आहे. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळ अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटं या कालावधीतच लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे. जे स्थिरता दर्शवणारे योग असतात ना, त्यावेळेलाच आपण लक्ष्मीपूजन करायचं असतं. म्हणजे स्थिर मुहूर्तावर जी लक्ष्मीची पूजा केली जाते त्यावेळेला, जेणेकरून देवीचं घरात स्थिर वास्तव्य होतं आणि संपत्ती ही दीर्घकाळ घरात टिकून राहते. त्यामुळे सर्वांनी 21 ऑक्टोंबरला सायंकाळी म्हणजे प्रदोष काळातच लक्ष्मीपूजन करायचं आहे. झालेल सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.